नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मिरजेतील आस्था बेघर महिला निवारा केंद्रात आज पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विजया पृथ्वीराज पाटील यांनी इथल्या नवविवाहितांची ओटी भरून साडी चोळीचे वाण देऊन वंचित बेघर महिलांचे लग्नानंतरचं पहिलं माहेरपण केलं. शाहीन आणि सुरेखा शेख या अवलिया दाम्पत्यानं दिव्यांग, मनोरुग्ण, अत्याचारित आणि वंचित महिलांचे आईवडील बनून महापालिकेच्या या निवारा केंद्रात निराधार बेघर महिलांना सन्मानाचं घर उपलब्ध करून दिलंय. या महिलांच्या लग्नानंतरचं पहिलं माहेरपण करताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अवर्णनीय असा होता, असे उद्गार विजया पाटील यांनी काढले. यावेळी शाहीन शेख म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षात हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याला पारखे झालेल्या बेघर महिलांचा माहेरपणाचा कार्यक्रम पृथ्वीराज यांच्या मार्गदर्शनाखाली विजया पाटील यांनी केला. हा उपक्रम म्हणजे त्यांनी केलेली दुःखमुक्तीची लढाई आहे. पृथ्वीराज पाटील हे कायमच गोरगरीब वंचितांना मदत करणारे संवेदनशील, दयाळू लोकप्रतिनिधी आहेत. एक आगळा वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण असा हा उपक्रम बेघर महिलांच्या जीवनात आईच्या वात्सल्याची अनुभूती देणारा असा आहे. सुरेखा शेख म्हणाल्या, या निवारा केंद्रात बेघर महिलांची लग्न लग्न आम्ही केली. पृथ्वीराज विजया पाटील यांनी या संक्रांतीचं वाण देऊन माहेरपण केलं. बेघर महिलांना विजया पाटील म्हणजे वात्सल्य सिंधू, आईच आहेत असं वाटलं. विजया पाटील यांनी शाहीन आणि सुरेखा शेख यांचा सत्कार करून अशा बेघर महिला निवारा केंद्रासाठी शासनानं मदत उपलब्ध करून देण्यास हात आखडता घेऊ नये, समाजातील दान देण्याची इच्छा असलेल्या लोकांनी या बेघर निवारा केंद्राला द्यावं असं आवाहन केलं. यावेळी सविता शरद ठोकळे, सविता राजेश चौधरी, कसबे डिग्रज इथले सहजीवन संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद खाटीक, सचिव स्नेहा सुतार, प्राध्यापक एन डी बिरनाळे, दिलीप पवार उपस्थित होते.